आज या ठिकाणी आपण जो मुंबईमध्ये नियोजित आपला कार्यक्रम होता 17 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर, 17 सप्टेंबर ही पेरियार रामस्वामीजी यांची जयंती जी पूर्ण भारतामध्ये उत्साहामध्ये साजरी केली जाते आणि आपल्या बहुजन समाजासाठी हा अतिशय प्रेरणादायी दिवस आहे की या दिवसाला खऱ्या अर्थानं एक महात्मा जन्मला आणि त्या महात्म्यानं खऱ्या अर्थानं आपल्याला कसं आपल्याला जीवन जगायला पाहिजे, सत्य आणि असत्य काय याचा जो साक्षात्कार ज्यांनी आपल्याला दिला ते असे महान, ज्यांना आपण महात्मा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, असे पेरियार रामस्वामीजी त्यांच्या जन्मामुळं दलित समाज नाही बहुजन समाज खऱ्या अर्थानं पाखंडवादापासून मोठ्या प्रमाणात वाचला आणि आपली प्रगती करून त्यांनी आपण इथले बहुजन, आपण इथले मूलनिवासी, आपण इथले राजे कसे आहोत आणि जर मानवता कशा पद्धतीने असते, खऱ्या अर्थानं मानवता काय आहे, विज्ञानवाद काय आहे, तो सांगणारे पेरियार रामस्वामी. आणि पेरियार रामस्वामीजींना मान्यवर कांशीराम साहेबांनी ज्या महापुरुषांचा आपण या ठिकाणी सत्कार आपण आदर करतो, त्या महापुरुषांना आपण फॉलो करतो, ज्यांचे विचार घेऊन आपला पक्ष चालतो, त्याच महापुरुषांच्या यादीमध्ये पेरियार रामस्वामींना सुद्धा त्यांनी समाविष्ट एवढ्यासाठी केलं की हा पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा पक्ष, त्याचप्रमाणे जे संत गुरु महात्मा जे आपल्या बहुजनांसाठी त्यांनी आयुष्य घालवलं आणि बहुजनांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं, अशामधले हे एक महान असे व्यक्तिमत्व. पेरियार रामस्वामींच्या बद्दल सांगण्यासाठी बऱ्यापैकी जयमंगल सर आपल्याला सांगतीलच की त्यांच्या आयुष्यात त्यांनी काय कर्तृत्व केलं काय नाही. माझा वेळ मी तुम्हाला देईन की या मुंबईमधली आपली परिस्थिती काय आपल्याला जाणून घ्यायची असेल तर मुंबईमधला बहुजन आज कुठल्या अवस्थेमध्ये आहे, मुंबईमधल्या बहुजनांना आपल्याला कसं एकत्र आणता येईल आणि मुंबईमधल्या बहुजनांना राजकीय गुलामीमधून कसं मुक्त करता येईल. आपल्या आजूबाजूला जेवढ्या आपल्या बहुजन समाजातली लोक दिसतात आपल्याला, आपला भाऊ असेल, आपली बहीण असेल, आपला काका, मामा, चुलता, आत्या जे कोण असतील, आपले जे कोण नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, जाऊन फक्त सगळ्यांना एक प्रश्न विचारा कुठल्या पक्षासाठी काम करता? कोण सांगेल काँग्रेसमध्ये काम करतो? त्याला सांगा, ज्या काँग्रेसच्या हाताने बाबासाहेबांचा घात केला त्या काँग्रेसच्या हाताला तुम्ही बळकटी देऊन समाजाचा घात करता, म्हणून ते हात तुमच्या आई बहिणीवरती उठतात, आपल्या मुलाबाळांवरती उठतात, आपल्या हत्या केल्या जातात, आपल्या आई बहिणींची इज्जत लुटली जाते. त्या हातांना तुम्ही बळकट करता. कोण सांगेल मी बीजेपी मध्ये काम करतो? तर त्या नातेवाईकांना आपल्या सांगा, आपल्या घरातल्या लोकांना सांगा की बीजेपी मध्ये काम करणं म्हणजे आपल्या घरची इज्जत उतरवण्यासारखं काम आहे. हे जाणीवपूर्वक बिनधास्तपणे तुमच्या समोर सांगतो, कारण ह्या बीजेपीने, आरएसएसने आपल्याला संपवलेलं आहे, आपल्याला संपवलेलं आहे. आज तुम्ही जाऊन बघा, भारतामध्ये जेवढे ओबीसी लोक आहेत या ओबीसींना आरक्षण हे बाबासाहेबांनी संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद करून दिली, परंतु आरक्षणाची तरतूद केल्यानंतर सुद्धा ते आरक्षण ओबीसीला मिळण्यासाठी किती वर्ष लागली, त्यासाठी सुद्धा ओबीसीला झगडावं लागलं. ओबीसी मध्ये कुठली लिडरशिप नव्हती. मान्यवर कांशीराम साहेबांनी ओबीसींना आरक्षण मिळवून दिलं, मंडल आयोगाच्या माध्यमातून ते लागू करून दिलं, म्हणून आज पूर्ण भारतातला ओबीसी आज त्याचा फायदा उचलतोय. अरे ओबीसीना जेव्हा ते आरक्षण लागू झालं, त्या आरक्षणाला विरोध करणारे हे बीजेपी वाले लोक आज ते गोळा काढतात ओबीसीसाठी किंवा आम्ही ओबीसीच्या हक्काची लढाई लढतो. जेव्हा ओबीसीना हक्काची लढाई लढायची होती त्यावेळेला यांनी कमंडल चालू केलं, जेव्हा मंडल होतं तेव्हा कमंडल चालू केलं. आणि आता पुन्हा जेव्हा आपण ओबीसीना आपल्या हक्काची लढाई पाहिजे, ओबीसीना जेव्हा हक्क पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणामध्ये सुद्धा मागणी. लढाई साधी नाही, ही लढाई जी वाटते तुम्हाला ही साधी सोपी लढाई नाही. तुम्ही बहुजन समाज पक्षाचे कार्यकर्ते, हे मिशनरी कार्यकर्ते आहेत आणि मिशनरी कार्यकर्त्याचे काम आहे की आपलं मिशन हे आपण सत्तेसाठी नाही, आपलं मिशन हे सर्व समाजामध्ये जाऊन प्रत्येकाला जागरूक करण्याचं. आणि जे मी म्हटलं, जे राजकीय गुलाम आहेत, या राजकीय गुलामांना पहिला गुलामीतून बाहेर काढण्याचं मिशन. मुंबईमध्ये आपला समाज खूप मोठा आहे. आपण जर विचार केला तर मुंबईमधल्या आपल्या समाजाला एक करण्यासाठी आपल्याला वेळ नाही लागणार, वेळ अजिबात लागणार नाही. तुम्हाला सगळं आयतं मिळालेलं आहे. बाबासाहेबांचे विचार हे तुमच्यासाठी मोठी रसद आहे. तुम्हाला स्वतःला विचार करण्याची गरज नाही. बाबासाहेबांनी दिलेला निळा झेंडा हा पुरेसा आहे. आज पूर्ण भारतामध्ये फक्त आणि फक्त निळ्या झेंड्यावरच चालणारा कुठला पक्ष असेल तो बहुजन समाज. निळ्या झेंड्याच्या व्यतिरिक्त आज मला कुठलाही असा कलर दाखवा जो बहुजन समाज पक्षाच्या झेंड्यावर दिसतो का तुम्हाला? म्हणून ती त्यांनी घोषणा दिली होती, नीला झेंडा हाती निशाण, हत्ती निशाणी बाबासाहेबांची, निळा झेंडा बाबासाहेबांचा. आज कुठल्या पक्षाने जिवंत ठेवला या ठिकाणी? कुठला पक्ष आहे? आज जे लोक इतर पक्षांच्या माध्यमातून जातात त्यांनी विचार करण्याची गरज आहे. आपला पक्ष हा आपल्या स्वाभिमानाचा, आत्मसन्मानाचा आहे. आज आत्मसन्मानाची लढाई जी पेरियार रामस्वामीजींनी त्यावेळेला सुरू केली होती, फुले शाहू आंबेडकरांनी पण ते सांगितलं होतं, परंतु रामस्वामींनी सुद्धा ही सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट चालू केली. आत्मसन्मान कशाला म्हणतात? आत्मसन्मान. अरे जिथं तुम्हाला तुमची इज्जतच नसेल, जिथं तुम्हाला सन्मानच नसेल, तिथं त्यांच्या मागे जाऊन तुम्हाला काय मिळणार? पण ज्या ठिकाणी तुमचा सन्मान होतो, ज्या ठिकाणी तुम्हाला इज्जत भेटते, ती आपल्या समाजामध्येच ती इज्जत मिळते. आपल्या सामाजिक जीवनामध्ये आपल्याला जे इज्जत आणि रिस्पेक्ट पाहिजे असेल तर आपल्याला या मुवमेंटमध्ये उतरावं लागेल. आज आपण पाहतोय, पहिल्यांदा धार्मिक गुलाम बनवले जात होते. आज देशामध्ये संविधान लागू झालेलं आहे आणि संविधान लागू झाल्यानंतर देशामध्ये असं कुठलंही दुसरं संविधान नाही की ज्याला फॉलो केलं पाहिजे, ज्याला मानलं पाहिजे. इथं असंख्य ते असंख्य धर्माचे लोक आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत, अनेक धर्माचे लोक राहतात. तुमचे तुमचे धार्मिक सण, तुमच्या तुमच्या धार्मिक रूढी परंपरा या तुम्हाला अंमलात आणण्यासाठी तुम्हाला त्या संविधानानं तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. परंतु ते स्वातंत्र्य दिलेलं असताना सुद्धा काही महाभाग, काही महाठग, काही हरामखोर बाबा लोक जे मी म्हणतो, जे लोक धर्माचा पाखंडवाद आपल्या सगळ्यांच्या समोर घेऊन येतात, निष्पाप लोकांच्या समोर घेऊन येतात, अनाडी लोकांच्या समोर घेऊन येतात, ज्यांना अभ्यास नाही आहे त्यांच्या समोर घेऊन येतात आणि त्या कथा वाचनाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या या धार्मिक याच्या माध्यमातून या संविधानाला पोखरण्याचं काम करतात, बगल देण्याचं काम करतात आणि त्यांच्या मनुस्मृतीचा या ठिकाणी तुमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात आणि मनुस्मृतीप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करतात, लोकांना उकसवण्याचा प्रयत्न करतात. आणि अशा वेळेला हरामखोर सरकार झोपलेलं असतं. या हरामखोर सरकार झोपलेलं असतं. या सरकारची जबाबदारी आहे की कायद्याप्रमाणे राज्य चाललं पाहिजे, संविधानाप्रमाणे राज्य चाललं पाहिजे. परंतु अशा वेळेला हे सरकार असे पुरस्कृत करणारे कार्यक्रम उपलब्ध करून देतं आणि समाजामध्ये, लोकांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतं. हे कुणाचं काम? संविधानामध्ये जशी आपली कर्तव्य दिलेली आहेत अशाच पद्धतीनं सरकारने पण काय केलं पाहिजे, सरकारने काय काम केलं पाहिजे, त्या सुद्धा तरतुदी दिल्या पाहिजे.
भारतामध्ये फक्त एकच पक्षाचं सरकार होऊन गेलं, बहन कुमारी मायावतीजींचं बहुजन समाज पक्षाचं सरकार. ज्या सरकारने, बहुजन समाज पक्षाच्या सरकारने चार चार वेळाला उत्तर प्रदेश सारख्या ठिकाणी आपलं सरकार असताना संविधानाला ऍज it is, म्हणजे धरातल धरातल पे लेके आने वाला काम किया, अगर किया तो बहुजन समाज पार्टी ने काम किया. संविधानाच्या नुसार चालणारं सरकार म्हणून अख्ख्या जगामध्ये त्याची दखल घेतली गेली. त्याच्यामुळं संविधानाला अंमलबजावणी करण्याला जर कोण असेल जबाबदार तर फक्त बहुजन समाज पार्टी. कारण बहुजन समाज पार्टी कुठल्या धर्मग्रंथावरती चालत नाही. फक्त बहुजन समाज पार्टी ही संविधानाला मानते आणि संविधानावरतीच चालते. संविधानाने दिलेल्या तरतुदीचं तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी काटेकोरपणे पालन करणारी अगर पार्टी असेल तर बहुजन समाज पार्टी. आणि या बहुजन समाज पार्टीच्या ज्या लीडर आहेत आमच्या बहीणजी मायावतीजी, त्यांनी हे सिद्ध करून दाखवलंय. त्यांच्या राज्यामध्ये बहीण बेटी आपली कुठली असू द्यात, समाज आपला किती गरीब असू द्यात, अन्याय अत्याचार कुणाची करायची हिंमत नव्हती. किती पण मोठा बादशाह येऊ दे, किती पण मोठा शाणा येऊ दे, किती मोठा भाई येऊ द्या, किती मोठा नेता येऊ द्या, किती मोठा गुंड येऊ द्या, कुणाची हिंमत नव्हती कुणावरती हात टाकायची. अन्याय तर दूर, अन्याय करायची हिंमत, अन्याय करायचा विचार पण कोण करू शकत नव्हते. एवढी पॉवरफुल सरकार चालवलेलं राज्य उत्तर प्रदेश, ज्याची दखल जगाने घेतली. अरे, निवडणुका जवळ आल्या की इथे काय ना काय तुम्हाला बघायला भेटतात चमत्कार आणि चमत्कार, काय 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 तुम्ही जे बोलतात. उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही जाऊन पाहणे, आजही जाऊन किती लोक येतात, जाऊन पाहतात. अरे, उत्तर प्रदेशमध्ये विकास हा काय असतो, विकासाची डेफिनेशन काय, विकासाची व्याख्या काय, हे उत्तर प्रदेशने दाखवलेलं आहे. बहुजन समाज पार्टीचं सरकार असताना बहनजींनी किती शाळा, कॉलेज, किती युनिव्हर्सिटीज, किती रस्ते, किती ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी बनवल्या. आज तुम्ही जर त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर आजही त्या तशा उभ्या आहेत. जे लोकांच्या विकासासाठी ज्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या त्या उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या आहेत. आणि उत्तर प्रदेशमध्ये ज्या गोष्टी केल्या, जे रस्ते बनवले, ज्या ज्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्या मानानं आजपर्यंत अगदी 14-11 वर्ष झालेत. त्या मोदींनी स्वतःला विकास पुरुष म्हणतात, पण त्यांनी सुद्धा तेवढी कामं करून दिलेली नाही. न्याय व्यवस्था काय असली पाहिजे, शासन, प्रशासन आणि अनुशासन हे काय असतं, हे बहनजींनी त्या ठिकाणी जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि जेव्हा 2007 पासून 2012 पर्यंत बहुजन समाज पक्षाचं पूर्ण बहुमताचं सरकार उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा आलं, तेव्हा मात्र इथल्या RSS वाल्यांचे धाबे दणाणले, कारण त्यांना समजून चुकलं की याच्या पुढे जर कधी उत्तर प्रदेश सोडून जरा बाजूला दिल्लीमध्ये जर कधी बेनजींचं सरकार बसलं तर ह्या भारतामधले सगळे चोर, लुटारू, बदमाश, जेवढे पण हे दलाल हरामखोर आहेत, जेवढे पण धोकेबाज लोक आहेत, ज्यांनी आपल्या सर्व गरीब जनतेची संपत्ती लुटून त्या ठिकाणी स्वतःचे एमले बनवलेले आहेत, त्या ठिकाणी कंपनी राज आणलेला आहे, ज्या लोकांनी भूलतापा मारून मोठे मोठे भ्रष्टाचार केले आहेत, अशा सगळ्या जेलमध्ये जावं लागेल, सगळ्यांची दुकानदारी बंद होईल. म्हणून सगळ्या चांदा चौकांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी कट कारस्थान केलेला आहे. जो इतिहास आहे आपल्या प्रगल्भ आपल्या इतिहासामध्ये या नोंदी आहेत. जेव्हा कधी बहुजन समाज सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो त्या त्यावेळेला अशा पद्धतीने कट कारस्थान केली जातात आणि आपल्याला सत्तेपासून रोखलं जातं. आपले राजे महाराजांनी कट कारस्थान करून संपवले गेले आणि या ठिकाणी आता जेव्हा आपण पुन्हा सत्तेच्या जवळ यायचा प्रयत्न करतो तेव्हा हे सगळेजण सापनाथ आणि नागनाथ एकत्र येतात आणि आपल्याला कुठेतरी सत्तेच्या लांब बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतात. आणि तो प्रयत्न झाला, तो प्रयत्न 2012 मध्ये झाला, तो प्रयत्न 2014 मध्ये झाला, तो प्रयत्न 2019 मध्ये झाला आणि तोच प्रयत्न 2024 मध्ये झाला. कारण बहुजन समाज आपण इमानदारीने आपलं बटन दाबतो हत्तीवरती, ज्याला माहिती आहे, जो बहुजन समाजाला मानतो, जो बहेनजींना मानतो, जो मान्यवर कांशीराम साहेबांच्या विचारांनी चालतो आणि जो खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी चालतो, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी चालतो, आपल्या महापुरुषांच्या आणि महामातांच्या विचारांना आदर करतो, तो माणूस, ती व्यक्ती आपल्या फक्त आणि फक्त निळ्या झेंड्याच्या खाली येते आणि बहुजन समाज पक्षाच्या मार्फत हा बटन हत्तीवरती दाबते आणि सत्ता आणण्याचा प्रयत्न करते. परंतु या ठिकाणी समाजामध्ये जेव्हा जेव्हा मान्यवर साहेबांनी सांगितलं की जेव्हा जेव्हा बहुजन समाज पक्ष हा वाढतो तेव्हा समाजामध्ये दलाल जास्तीत जास्त पैदा केले जातात. कधी लक्षात घ्या, जसं मी सांगितलं आता 2012ला कट कारस्थान झालं, तिकडे चंदू उभा झाला, तसा 2019 मध्ये इकडे अजून एक उभा झाला. प्रत्येक वेळेला या ठिकाणी बहुजन समाज पक्षाला संपवण्यासाठी, थांबवण्यासाठी वेळोवेळी अशा पद्धतीने लोकांना आपल्या विरोधात उभं केलं जातं, लोकांना सांगितलं जातं, दाखवलं जातं की तुम्ही तुमच्यासाठी अमुक या ठिकाणी आणखी एक लीडर झालेला आहे. आपल्यामध्येच अशा पद्धतीने आपल्याबरोबर विश्वासघात करून आपल्याच लोकांना आपल्या समोर उभं केलं जातं. आपल्याला संपवण्यासाठी नाही, आपल्याला थांबवण्यासाठी, नेस्त नाबूद करण्यासाठी आपल्यामध्ये हे सगळं केलं जातं. पण बहुजन समाज पक्ष अशा कुणाला भीक घालत नाही, कारण आपण सर्व मिशनरी लोक आहेत. आपण लोकांमध्ये जनजागृतीचं काम करतोय आणि आपण हे सगळं काम करत असताना जेव्हा जेव्हा कधी असे प्रयत्न झाले आपण हाणून पाडलेले. आज आपला बहुजन समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येमध्ये आहे. आपल्याकडनं त्या लोकांपर्यंत जाणं आपलं राहिलेलं आहे.
आपल्याला इतिहासामध्ये डोकावून पाहण्याची गरज आहे, आपला इतिहास फक्त सांगण्याची गरज आहे. आज जर या ठिकाणी मुंबईमधला आपण जर आपल्या लोकांना एकत्र करू शकलो, मला माहिती आहे मुंबईमध्ये पण मोठ्या मोठ्या लोकांना, मोठ्या मोठ्या जी नावं आहेत मला घ्यायची गरज नाही वाटत, त्यांना आपल्या समोर उभं केलं जातं. अरे एक उदाहरण तुम्हाला सांगतो, बहनजींच्या बद्दल जेव्हा आपण बोलायचा विषय येतो, बहुजन समाज पार्टीच्या बद्दल जेव्हा बोलायचा विषय येतो, तेव्हा एक निगेटिव्ह पसरवलं जातं, एक नकारात्मक अशी एक बात पसरवली जाते. अरे बहनजी काय बौद्ध थोडी आहेत, बहनजीने थोडी बौद्ध धर्म घेतला. अरे मला त्यांना सगळ्यांना विचारायचं आहे का तो बीजेपी काय तुमच्या बापाने बनवला का काय? काँग्रेस बनवला तुमचा बाप होता काय ज्यांच्या मागे तुम्ही जाता? अरे बहुजन समाज हा बहुजन समाज आहे. SC ST OBC minority 85 आणि 15, या 85 मधला कुठला माणूस आहे तो आपलाच आहे, ज्यांनी आपल्या या ठिकाणी सत्ता घेऊन दाखवलं. तुम्ही अजून पण 12 एकरमध्ये हिंदू मिलसाठी मरताय या ठिकाणी, तिथं पण ते 500-500 एकरांमध्ये बनवलेले स्मारक आहेत, जिल्ह्याचे जिल्हे बनवलेले आहेत. इथे तुम्हाला गल्लीमध्ये नाव ठेवायचं तर आमरण आंदोलन करायला लागतं आणि मोर्चे काढायला लागतात. तिथे तिथं अख्ख्या अख्ख्या जिल्ह्या जिल्ह्यांची नावं बदलली गेलेली आहेत. अख्ख्या जिल्ह्यांची नावं आपल्या महापुरुषांच्या महामातांच्या नावानं त्या ठिकाणी बनवली गेली आहेत. हे कशामुळं? सत्तेमुळं. जर तुमच्याकडे सत्ता असेल तर तुम्ही काय करू शकता हे त्या ठिकाणी दाखवून दिले गेलेले आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी कोणी आपण जसं आता आपण एखादी आश्वासनं देतो, या आश्वासनाला कामं नाहीत, आश्वासनं देत ना आपण, आपण सरळ एकदा सत्ता घेतो आणि करून दाखवतो. आज उत्तर प्रदेशमध्ये जेवढा बॅकलॉग त्यावेळेला भरला गेला, जेवढ्या नोकऱ्या त्यावेळेला दिल्या गेल्या, जे जे लोकांनी त्या नोकऱ्या मिळवलेल्या आहेत, आज त्या त्या लोकांची कुटुंबाच्या कुटुंब, त्यांचे घर परिवार अतिशय सुखी आहेत. महाराष्ट्रामध्ये हजारो, आपल्या शेकडो वर्षापासून, शेकडो नाही म्हणता येणार, कित्येक वर्षापासूनचा, असं शेकडो आणि हजारो म्हटलं तरी चालेल, कारण शेकडो आणि हजारो वर्षापासूनचाच आमचा अधिकार आम्हाला मिळाला नाही. आणि जेव्हा कधी आपण अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करतो, आपल्या अधिकारापासून वंचित ठेवलं जातं आणि आपल्याला वंचितसाठीच वंचित केलं जातं. लक्षात घ्या. त्याच्यामुळं वेळ काळ हा अतिशय भयंकर आहे. या वेळ आणि काळ अतिशय भयंकर आहे. याला जर आपल्याला सामोरं जायचं असेल तर आपल्या घरापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. आपल्या घरातल्या सदस्यापासून आपल्याला सुरुवात करणं गरजेचं आहे. शिकार कोणीही बनू शकतो, लक्षात घ्या. शिकार कुणाची होऊ शकते, कारण शिकारी तुमच्या दरवाजात येऊन उभा आहे. शिकारी तुमच्या दरवाजात येऊन उभा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये काय, तुमच्या घरामध्ये काय, तुम्ही कुठं उठता, कुठं बसता, या सगळ्यांच्या नोंदी केल्या जातात. अरे तुमच्या स्वतःच्या विधानसभेमध्ये, तुमच्या स्वतःच्या मतदार यादीमध्ये कोण कधी घुसतो, जो तुमच्या घरात नाही राहत त्याला तुमच्या घरात घुसवलं जातं, बोगस मतदार उभे केले जातात, त्या ठिकाणी वोटिंग केले जाते. तुम्ही सुचताय.
आपल्याला जाग राहण्याची गरज आहे आणि जाग राहायचं असेल तर सगळ्यात पहिला आपल्याला दिलेलं काम आपण इमानी एतबारे करायचं. आपल्या सुरुवातीपासून, आपल्या घरापासून सुरुवात करायची. जे जे काम आपल्याला दिलं गेलं जातं त्याला प्रॉपर काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. आपण सर्वजण एका मिशनसाठी या ठिकाणी जमलेलो आहे. आपलं मिशन काय हे आपल्याला विसरता कामा नये. आत्ताच्या पुढे एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माननीय आदरणीय, ज्यांना पेरियार म्हणजे पेरियार म्हणजेच आदरणीय म्हणतात. पेरियारची डेफिनेशन, पेरियार शब्दाचा अर्थ आदरणीय. पेरियार रामस्वामीजींनी ज्या पद्धतीने सेल्फ मुवमेंट चालू केली, सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट चालू केली आणि जे गुलाम आहेत त्या गुलामांना गुलामीतून मुक्त करण्याचा प्रयत्न करतात, तर ही मुवमेंट सुद्धा तीच आहे. ही राजकीय गुलामगिरी जर जाऊन कुणाला जरी विचारलं आजूबाजूला, तुम्ही जसं मी पहिल्यांदा सांगितलं, एखादा तुम्ही काँग्रेसवाल्या किंवा कुठल्या बीजेपीवाल्या किंवा शिवसेनेवाल्या कुठल्या पण एखाद्याला विचारा, कार्यकर्त्याला विचारा, हे काय बाबा तुझं काम काय, काय करतो तू, तर तुम्हाला कार्यकर्ता सांगेल नाही आम्हाला काय वह्या वाटायला सांगतात, पाणी वाटायला सांगतात, अमुक करायला सांगतात, तमुक करायला सांगतात. याच्या व्यतिरिक्त कोण काय सांगणार नाही. निवडणुका आल्या की चार लोकांना घरातून घेऊन या आणि मोटिंगला घेऊन जा, याच्या पलीकडे त्यांच्याकडे काय काम नाही आहे. हे मी सांगतो तेच आहे. जाऊन कुठल्या पण कार्यकर्त्याला विचारा, अरे बाबा तू एवढा याचा कार्यकर्ता आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, बीजेपीचा कार्यकर्ता आहे, काय काम काय करतो तुला, काय काम काय करतोस तू, काय तुला काम दिलं जातं, त्याला हेच काम दिलं जातं. एखादं काय इथं भजन लाव, तिथं ही हा कार्यक्रम तो कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमाच्या मागे लागले. त्या धार्मिक कार्यक्रमाच्या मागे लागून राजकारणाचा फायदा घेतला जातोय. आपल्या लोकांना आपल्याला समजावं लागेल, राजकारण आणि धर्मकारण हे दोन्ही वेगवेगळे आहेत. धर्माच्या आधारे कुठलं राजकारण होत नाही आणि धर्माच्या आधारे कुठलं राजकारण कुणी करू नये आणि केल्याची कुणाला नाही. संविधानामध्ये सुद्धा तरतूद आहे की कुणालाही राजकारण करायचं, राजकीय पक्ष हा फक्त आणि राजकारणावर, विकासावर, मुद्द्यावरती चालला पाहिजे. कुठल्याही धर्माच्या आधारावर कुठला राजकीय पक्ष चालला नाही पाहिजे. परंतु हे लोक आज बीजेपी आणि शिवसेनावाले लोक किंवा काँग्रेसवाले, इतर जे पण हे पक्ष आहेत, तथाकथित जे पक्ष आहेत आणि प्रस्तावित जे पक्ष आहेत, हे फक्त आणि फक्त धर्माचं नाव पुढे घेऊन त्यांचं राजकारण चालवत आहे. कारण ज्या दिवशी हे लोक धर्माचं आवरण बाजूला काढतील तेव्हा यांच्याकडे बोलण्यासाठी कुठला मुद्दा नसेल. कारण यांनी पूर्ण यांच्या आयुष्यात ज्यांनी त्यावेळेला स्वातंत्र्य लढा लढला नाहीये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतिकारकांना पकडून देण्याचं काम केलं, जे इंग्रजांचे फितूर होते ते आज त्या ठिकाणी तुमच्या देशभक्तीचं सर्टिफिकेट वाटतात आणि त्याला लोक बळी पडतात. त्याच्यामुळे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि याला फक्त बहुजन समाज पक्ष हाच एक जालीम उपाय आहे. बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून या लोकांचा इलाज करणं गरजेचं आहे आपल्याला. आणि इलाज जर करायचा असेल तर लोकांना घराघरामध्ये जाऊन हे समजावं लागेल, हे सांगावं लागेल की या ठिकाणी आपल्याला आपल्याला या गुलामीतून बाहेर पडायचं आहे. जर तुमची त्या गुलामीतून जर तुम्ही बाहेर नाही पडला, तुमच्या पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होतील. या ठिकाणी आज नोकऱ्या संपलेल्या आहेत, उद्योगधंदे संपलेले आहेत, महागाई किती वाढली त्याचा हिसाब नाही. एक वेळेला काय होती परिस्थिती आणि आज काय आहे गेल्या 10 वर्षामध्ये. आज शैक्षणिक शिक्षणाची परिस्थिती एवढी भयंकर आहे की आपल्या मुलांना कुठलं आपण शिक्षण देऊ नाही शकत. सरकारी शाळा बंद झाल्या, सरकारी कॉलेज बंद झाली. या ठिकाणी शिक्षणाचा धंदा झालेला आहे. मुलांना तुम्हाला शिकवायचं असेल तर लाखो रुपयाचं डोनेशन द्यावं लागतं. शिक्षणाची किंमत आपल्या उत्पन्नापेक्षा 10 पट वाढलेली आहे. त्याच्यामुळे पुन्हा आपण मुलांना किती शिकवू, चांगलं शिक्षण देऊ, त्याची आपण कुठली गॅरंटी देऊ नाही शकत. येणाऱ्या पिढीला जर आपल्याला चांगलं जर घडवायचं असेल तर सत्ता परिवर्तन करावं लागेल मित्रांनो. आणि जोपर्यंत आपण सत्ता परिवर्तन करणार नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. आणि सत्ता परिवर्तन करायचं असेल त्याची सुरुवात घरातून करावी लागेल. जे वारंवार मी सांगतोय, याच्यासाठी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून इथे तुम्हाला जो जो कार्यक्रम दिला गेलेला आहे तो तुम्ही प्रॉपर दिलेल्या वेळेत तो तुम्हाला पूर्ण पूर्ण करायचा आहे.